श्री स्वामी समर्थ. मी आले आहे गावी. आमच्या मोठ्या पुतण्याचं आहे लग्न. ते लग्न आहे पंधरा डिसेंबरला, वार आहे सोमवार. तर आज आमच्याकडे तांदूळ साफ करायचे आहेत. ते तांदूळ साफ करण्यासाठी वाडीतील महिला आल्या आहेत. ते मी तुम्हाला व्हिडिओतून दाखवायचा प्रयत्न करते. आणि तांदूळ साफ केल्यानंतर वाडीतील महिलांसाठी जेवणसुद्धा असतं. ते सुद्धा जेवण कसं बनवतात, काय बनवतात मी तुम्हाला व्हिडिओतून दाखवते. आमच्याकडे आहे रोहितचं लग्न. तर रोहितच्या लग्नाचे तांदूळ साफ करायचे आहेत. तर तांदूळ साफ करण्यासाठी महिला आल्या आहेत. तांदूळ साफ करायच्या आधी अंगणामध्ये हे तांदूळ ओतले जातात. ओतल्यानंतर त्या तांदळावरती आंब्याची टाळी ठेवली जाते. अशा प्रकारे ही टाळी तांदळावरती ठेवतात. ह्या सर्व महिला आमच्या वाडीतल्या आहेत. आमच्या वाडीचं नाव आहे ओझरखोलवाडी. ह्या सर्व महिला एकत्र येऊन लग्नाचं जेवण, जो काही विधी असतो तो सर्व महिला एकत्र येऊन करतात आणि मजा मस्तीमध्ये तांदूळ वगैरे साफ करतात. आणि ह्या आहेत आमच्या ताई. जेवण अशा प्रकारे
फोटो काढतेस?
जेवणाची तयारी चालू आहे. ही आहे तृप्ती.
कोण आहे?
हे आमचे भाऊजी सुद्धा जेवणासाठी मदत करतायत. हे सगळं काम करण्यात एक्सपर्ट आहेत. ही तृप्तीची आजी आहे.
कोण आहे?
काकी व्हिडिओ व्हिडिओ काढते ती.
अ? असं.
ह्या आमच्या मोठ्या वहिनी म्हणजे माझी मोठी जाऊ. ह्या खोबरं भाजतायत ते जेवणाच्या तयारीसाठी थोडीशी हेल्प. आणि तिकडे चहा ठेवलेला आहे. हा आमचा कोकणातील कोरा चहा.
आळ्याचा चहा. आळ्याचा चहा.
ह्या आमच्या मोठ्या वहिनी. वहिनी इकडे बघा ना. ग्रेव्ही तयार झाली ना. आता ही वाटाणा, बटाटा आणि वांगा अशी भाजी एक मिक्स करून टाकले. भाजीला असा मस्त असा कलर आलाय.
कलर कलर कशी झाला.
थोडंसं वाटण टाकतायत. भाजीला वाटण टाकल्यामुळे चांगली ग्रेव्ही येते. मस्त अशी कलर कलर आले भाजीला.
भात घेतलास? भात घेतला, तो भात तयार झाला.
भात बनवताना मला व्हिडिओ घेताना आला, पण भात बघा, भाताची पातेली ठेवताना बघा कसा बघा जुगाड केलाय केळीच्या पानाचा. तांदूळ साफ करून झाले आहेत आणि आता आम्ही जाणार आहे पर्यावरती तांदूळ धुण्यासाठी. तर तांदूळ धुण्यासाठी जायच्या आधी मुलाच्या आईची ओटी भरली जाते, म्हणजे रोहितची आई आहे.
त्यांची मुलं नाही.
आणि ह्या आमच्या मोठ्या वहिनी त्यांची ओटी भरतायत.
ही दर्शना म्हणजे सांग.
हां, ओटी भरतायत वहिनी.
पप्पा, ती ती बॅग पण टाका वरती.
मग काय तांदूळ राहू दे.
ह्याच्यामध्ये तांदूळ आहेत. हा आमचा रोहित, ह्याचंच लग्न आहे. आहे नवरदेव.
राहणार आहे सगळं हाय रांगोळी
पर्यावरती जाण्यासाठी आमच्याकडे ताशे वाजत घेऊन जातात. अशा प्रकारे ताशे वाजवून.
हे ताशे वाजव.
आम्ही आता पर्यावरती येऊन पोचलो. हा आहे आमचा पर्या आणि ह्या पर्यावरती गणपतीमध्ये ज्या गौरी आणल्या जातात त्या ह्या पर्यावरतूनच गौरी घेऊन जातो. या आता महिला पर्यावरती जाऊन तांदूळ धुणार. ही आहे दीपा, ही आहे तृप्ती, ही आहे आमच्या वहिनी. इकडे
शोधून जाऊया,
शेणाने सारवलं जातं. या वहिनी शेणाने सारवत आहेत.
हळूहळू या. घेऊ.
शेणाने सारवून झाल्यानंतर याच्यावरती रांगोळी घातली जाते.
हो नको बाबा. काय शोधी एवढी का
तांदूळ धुवायच्या आधीची जी पूजा असते ती पूजा वहिनी करतायत.
काय माची साबण हात लाव हात.
पूजा झालेली आहे. आता वहिनी आमच्या नैवेद्य दाखवत आहेत आणि नैवेद्य आहे साखरेचा नैवेद्य आहे.
उचल नाही तर त्याला काय होईल. उचल उचल.
वहिनी धुत आहेत. राजेश वहिनी तांदूळ धुण्यासाठी पाणी ओततायत.
दुसरे घे.
अशा प्रकारे पाच रोवलीमध्ये तांदूळ धुतले जातात.
दोन दोन गाणं.
येऊन तांदूळ धुण्याची
अगं ते असं धुपं सावत ना खाली बघ.
पाच रोवलीमध्ये तांदूळ आणले होते,
अगं दोन
म्हणजे जास्त नव्हते, पाचच आणलेले. आता तांदूळ धुवून झालेत.
आमची फोटोशूट चालू आहे.
इकडे दीपा पर्यावरती बसले, त्याच्या बाजूला आता तृप्ती जाते.
तांदूळ धुण्यासाठी आलेली बाकीची मंडळी आमच्याकडे फोटोशूट चालू आहे.
ही आहे मानसी, पाठीमागे आहे सुहास आणि या दोघी पर्यावरती फोटोशूट करतायत.
तृप्ती आणि दीपा फोटोशूट चालू आहे. पर्यावरचा फोटोशूट. तांदूळ धुवून झालेत आणि आता वहिनी प्रसाद देत आहेत.
हे आता साखरेचा जो नैवेद्य दाखवला होता, आता नैवेद्य वहिनी सगळ्यांना प्रसाद म्हणून देत आहेत.
प्रसाद आहे साखरेचा आहे प्रसाद.
या वहिनी प्रसाद मागतायत.
तांदूळ धुवून झाले आहेत आणि आता आम्ही चाललोय घरी.
आता सर्व पाण्यात धुवून झाल्यानंतर आता घरी जाण्यासाठी महिला आता निघाल्या आहेत.
अशा प्रकारे आमच्या ओझरखोल गावामध्ये पर्यावरती तांदूळ धुतले जातात.
आता सर्व महिला घरी जाणार. हा आहे पर्याच्या बाजूचा
पर्याच्या बाजूचा निसर्ग बघा, मस्त असं हिरवागार आहे.
मस्त आहे, हिरवगार झालंय.
आमचे दादा आणि वहिनी आहेत.
हे आहेत आमचे दादा वहिनी, पाठी साधना वहिनी आहेत.
मंडळी, आता आम्ही तांदूळ धुवून आता आम्ही घरी जाणार.
पर्यावरण तांदूळ धुवून आल्यानंतर दुपारचं जेवण झालं. दुपार जेवणाच्या पंगत आणि अंगणामध्ये जी पंगत लावतात ती मला व्हिडिओ शूट करता नाही आला, कारण पाहुणे वगैरे आले आणि त्या गडबडीमध्ये पूर्ण दिवस तसाच गेला आणि व्हिडिओचा सुद्धा एंड करता नाही आला. तर आत्ता मी वाजले साडेनऊ, तर आत्ता मी व्हिडिओचा एंड करते. तर उद्या हे आमच्याकडे हळद आहे. तर सकाळी आमच्याकडे ओझरखोल गावामध्ये ग्रामदैवत आहे, तिथे निमंत्रण घेऊन जातात. तो व्हिडिओ शूट करीन, तुम्हाला बघायला मिळेलच. आणि संध्याकाळी आहे हळदीचा कार्यक्रम, तो सुद्धा तुम्हाला मी आपलं कोकण यूट्यूब चॅनलला व्हिडिओ दिसेलच. तर चला तर मग मी आता व्हिडिओ इथे थांबवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपलं कोकण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या भेटू नवीन व्हिडिओमध्ये.